जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहर व परिसरात नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचार रॅलीस स्वर्गीय माजी खासदार माणिकराव गावित यांच्या समाधीचे दर्शन घेऊन केली सुरुवात. लोकसभा निवडणुकांच्या प्रचाराचा रंग आता चढू लागला असून, भारतीय जनता पार्टी व महायुतीचा नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांनी नवापूर शहरात येऊन प्रचार रॅलीच्या माध्यमातून मतदाराच्या भेटी घेतल्यात. आज सकाळी अकरा वाजता ढोलताशांच्या गजरात डॉक्टर हिना गावित या प्रचाराला निघाल्या होत्या. मतदार बांधवाच्या भेटीची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाउपाध्यक्ष अमृत लोहार यांच्या घरापासून झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माजी नगरसेविका मिनल लोहार यांनी आरती ओवाळून डॉक्टर हिना गावित यांचा सत्कार अमृत लोहार, मिनल लोहार यांनी केला. त्यानंतर श्रीसाईबाबा मंदिरात जाऊन खासदार डॉक्टर हिना गावित यांनी दर्शन घेतले. त्यानंतर प्रचार रॅली मंगलदास पार्क, जनता पार्क, शास्त्री नगर फिरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केले. यावेळी माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे यांनी डॉक्टर हिना गावित यांना संविधान पुस्तिका भेट दिली. त्यानंतर डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित, जिल्हा परिषद महिला बालकल्याण सभापती संगीता गावित यांनी डॉक्टर हिना गावित यांचा सत्कार केला. तेथून प्रचार रॅली भुई गल्ली, नेहरू नगर, नवीन महादेव मंदिर परिसर, गुजर गल्ली फिरून श्रीराम मंदिरात श्रीराम भगवंताचे दर्शन घेऊन प्रचार रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी खासदार हिना गावित यांनी मनोगतातून पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे आभार मानले. यानंतर खासदार डॉक्टर हिना गावित यांनी माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री स्वर्गीय माणिकराव गावित यांच्या समाधीवर जाऊन श्रद्धांजली अर्पण केली व अभिवादन केले. प्रसंगी रॅलीमध्ये माजी आमदार शरद गावित, डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित, जिल्हा परिषद महिला बालकल्याण सभापती संगीता गावित, भाजपचे अल्पसंख्याक मोर्चाचे उपाध्यक्ष एजाज शेख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अमृत लोहार, भाजपचे तालुका अध्यक्ष सत्यानंद गावित, तालुका उपाध्यक्ष जतनसिंग वसावे, जयंती अग्रवाल, अजय गावित, भाजपचे शहर अध्यक्ष दिनेश चौधरी, प्रणव सोनार, जयंत चव्हाण, शहर सरचिटणीस पवन दांडवेकर, निलेश देसाई, माजी नगरसेवक महेंद्र दुसाने, चंद्रकांत नगराळे, अनिल दुसाने, जगदीश जयस्वाल, सत्यपाल वसावे, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष शरद पाटील, इंद्रिस टिनवाला, अखिलेश गावित, मनोज वळवी, भाजपचा जिग्नेश राणा, सविता जयस्वाल, माजी नगरसेविका सुनीता वसावे, जितेंद्र अहिरे, घनश्याम परमार, निलेश प्रजापत, सौरभ भामरे, जीवन गावित, स्वप्नील मिस्त्रीसह भाजपा महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महत्त्वाची गरज आहे. आपल्या देशाच्या विकासासाठी मोदी साहेब ज्याप्रमाणे आज वेगवेगळ्या योजना आणताय, आपल्या आज या परिसरामध्ये एवढ्या सगळ्या योजना आपण मागच्या दहा वर्षात ज्या दिल्या आहे, मोदी सरकारने या योजना आपल्याला दिलेल्या आहे आणि यापुढे सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या योजना या ठिकाणी आणायच्या आहे आणि त्यासाठी आपल्या देशात मोदी साहेबांची हात बळकट करण्यासाठी नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद हा आपण मला द्यावा अशी मी सगळ्यांना या ठिकाणी विनंती करते. काँग्रेस पक्षाकडे आता मुद्दे नसल्यामुळे ते लोकांमध्ये गैरसमज पसरवायचं काम करत आहे. मोदी साहेबांचे जर चारशे खासदार निवडून आले तर हे संविधान बदलतील अशा प्रकारच्या खोट्या अफवा हे आपल्या आदिवासी समाजामध्ये, एस सी समाजामध्ये, ओबीसी समाजामध्ये पसरवत आहे. माझी तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी नम्र विनंती आहे की काँग्रेस पक्ष हा या ठिकाणी जे खोटी अफवा करताय, खोटा प्रचार करतोय, तर आपण प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचून मोदी साहेबांनी त्यांचं सरकार मागच्या दहा वर्षात आल्यापासून एस सी एस टी समाजासाठी ज्या वेगवेगळ्या योजना राबवल्या, सगळ्यात मोठं पाऊल मी तर म्हणेल आपल्या सरकारने जे घेतलं ते देशाच्या सर्वोच्च पदावर, राष्ट्रपती पदावर पहिल्यांदा एक एस सी परिवारातले रामनाथ कोविंदजी, महामहिम रामनाथ कोविंदजी यांना राष्ट्रपती केलं आणि आता आपल्या देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मूजी ज्या एका गरीब आदिवासी परिवारातल्या महिला आहेत त्यांना एवढ्या सर्वोच्च मोठ्या पदावर बसवायचं काम हे आपल्या सरकारने केलं. याच्यावरूनच लक्षात येतं की आपलं सरकार हे एस सी आणि एस टी समाजासाठी किती विचार करतं, किती मान सन्मान आपल्या समाजाला या ठिकाणी देते आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येक मतदारापर्यंत ज्या खोट्या अफवा काँग्रेस पक्ष पसरवतंय ते खोडून काढायचे आहे आणि त्यामध्ये आपण सर्व कार्यकर्ते जोमाने कामाला लागा अशी सगळ्यांना या ठिकाणी माझी विनंती आहे. आपला विजय जरी निश्चित असला तरी आपल्याला मताधिक्य जास्तीत जास्त मिळालं पाहिजे यावर आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे अशी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी मी नम्र विनंती करते.